मुसलमानांवर हे करायचं, मुसलमानावर ते करायचं, मुसलमान हे करणार, मुसलमान ते बोलून दुखावलं आम्ही. मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या पाहून त्या मोदी साहेबांनी, अरे आपण चारसो पार चारसो पार चारसो पार म्हणतो आहोत, त्याचा प्रचार असा झाला की चारसो पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे. तो तो त्याच्यामध्ये तथ्य नसेल पण प्रचार झाला. नंतर मोदी साहेबांनी त्याच्यावर खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला. पंधरा मिनिटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही, मी असं करणार नाही. मग ते किती लोकांकडे, तोपर्यंत लोकांच्या डोक्यात घुसलं चारसो पार म्हणजे आमचा बेडा पार, हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं. आणि दोन मोठे समाज म्हणजे किती कोटी लोकसंख्या झाली. हं ती जर एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय? परत आदिवासी आदिवासी समाज सुद्धा जो आहे याच त्यालाच या गोष्टीला जो घाबरला खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे संविधान बदलणं, इतर गोष्टीबरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण, पहिलं तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते. त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं. आणखी नाही आलं की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं, हे ते ते झारखंडमध्ये हे ते आता आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात आम्हाला.